गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. येत्या मंगळवारी आहे अंगारकी चतुर्थी आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मात संकष्ट चतुर्थीला महत्त्वाचे स्थान आहे. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान गणेशांनी सर्व देवतांचे संकट हरले होते. त्यामुळे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी व्रत आणि गणेशाची पूजा पाठ केल्याने त्यांचा आशीर्वाद मिळतो व मनोकामना देखील पूर्ण होत असतात. तसेच जी संकष्ट चतुर्थी मंगळवारी येते तर त्या संकष्ट चतुर्थीला अंगारकी संकष्ट चतुर्थी असे म्हणतात. ही संकष्ट चतुर्थी अगदी वर्षातून कमीत कमी दोनदाच येत असते. त्यामुळे या चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अगदी वर्षभरामध्ये आपल्याला कोणत्याही चतुर्थीचे व्रत करणे शक्य नसेल तर फक्त तुम्ही अंगारकी संकष्ट चतुर्थीचे व्रत केले तरी पण तुम्हाला संपूर्ण संकष्ट चतुर्थी केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. त्यामुळे जर या दिवशी तुम्हाला उपवास व्रत करणे शक्य असेल तर आवर्जून उपवास व व्रत करायचे आहे. पण या दिवशी आपल्याला काही चुका या चुकूनही करायच्या नाही. जसे की या दिवशी उपाय केल्यामुळे त्याचे फळ अनंत पटीने मिळते, त्याच पद्धतीने या दिवशी जर चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून तर या चुका करत नाही, पण आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्याचे फळ आपल्याला मिळत नाही. मग आपण म्हणतो की मी कितीही देवाची पूजा करू, सेवा करू तरी मला त्याचे फळ न मिळता उलट दुष्परिणामच हे भोगावे लागतात. आता या दिवशी काय करावे व काय करू नये, तसेच कोणत्या चुका करू नये. या दिवशी आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही आपण कोणाला द्यायच्या नाही. तसेच अशा काही वस्तू आहे की ज्या बाप्पांना आपण अर्पण करायच्या नाही. तसेच नैवेद्य अर्पण करत असताना देखील आपण काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तसेच कोणत्या सेवा कराव्यात की ज्यामुळे आपल्याला गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच या दिवशी घरामध्ये काही भाज्या या चुकूनही बनवायच्या नाही. तर याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही मंगळवारी बारा ऑगस्टला सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि या तिथीची समाप्ती बुधवारी तेरा ऑगस्टला सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार ही संकष्ट चतुर्थी तर मंगळवारी बारा ऑगस्टलाच आपल्याला साजरी करायची आहे. आता ही चतुर्थी तिथी मंगळवारी येत असल्याने तिला अंगारकी चतुर्थी म्हणतात आणि या दिवशी चंद्रोदयाची वेळ पाळणे याला देखील खूप महत्त्व आहे. अगदी आपल्याला चंद्रोदयाची वेळ पाळणे शक्य नसेल तर आपण अगदी उपवास नाही केला तरी पण चालेल, पण जेव्हा पण आपण अंगारकी चतुर्थीचा उपवास व्रत करत असतो तेव्हा आपण चंद्रोदयाची वेळ ही पाळलीच पाहिजे. तर या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री आठ वाजून एकोणसाठ मिनिटांनी असेल.
तर याच वेळेमध्ये आपण आपला उपवास व्रत हे सोडायचं आहे. अगदी तुम्हाला उपवास व्रत सोडणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त गणपती बाप्पाची मनापासून पूजा सेवा करा, गणपती अथर्वशीचे पठण करा, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा, तरी पण आपल्याला गणपती बाप्पाची कृपा ही प्राप्त होईल. विशेषतः तुमच्या मुलांना या सेवा या दिवशी जरूर करायला लावाव्या की ज्यामुळे मुलांची अभ्यासामध्ये नोकरीमध्ये प्रगती होते असे म्हणतात. देवाची आराधना आणि पूजा केल्यानंतर सर्वात महत्त्वाचा असतो तो म्हणजे देवाला दाखवला जाणारा नैवेद्य किंवा प्रसाद. देवाला प्रसाद अर्पण करताना आणि केल्यानंतर काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक असते. देवाला नैवेद्य दाखवताना कोणत्या चुका टाळाव्या हे देखील आपण बघणार आहोत. पूजेच्या वेळी महादेव आणि गणेशाला अर्पण केलेल्या भोगामध्ये तुळशीपत्र टाकले जात नाही. महादेवाला बेलपत्र अर्पण करणे शुभ मानले जाते, तर गणेशाला दुर्वा अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. तसेच भगवान विष्णूंना तुळशीपत्र हे अत्यंत प्रिय आहे, पण आपण भगवान गणेशांना आणि महादेवांना तुळशीपत्र हे अर्पण करायचं नाही. देवाला शिजवलेले अन्न अर्पण करावे. पूजेनंतर त्यातील काही भाग काढून गाईला खाऊ घालावा. नंतर तो प्रसाद स्वतः स्वीकारावा आणि इतरांनाही वाटावा. असे केल्याने देव प्रसन्न होतो. असे म्हणतात की जे लोक प्रसादाशी संबंधित या नियमांचे भक्तिभावाने पालन करतात त्यांना जीवनात कधीही कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही आणि घर देखील सुखाने भरलेले असते. आता तसेच देवाला प्रसाद अर्पण करताना शक्यतो तेल आणि मिरचीचा वापर करू नये, तर तुपाचा नैवेद्य अर्पण करावा. देवाला सात्विक अन्न आवडते. आपण या दिवशी तिखट जो काही पदार्थ आहे तर तो चुकूनही बनवायचा नाही. आता गणपती बाप्पाला मोदक आवडतात, मग तुम्ही गोड मोदक बनवू शकता, पण तिखट पदार्थ नैवेद्य म्हणून शक्यतो तरी आपण टाळायचेच आहे. तसेच देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो लगेच काढू नका. नैवेद्य अर्पण केल्यावर सर्व लोकांनी काही काळ देवापासून दूर जावे आणि काही वेळाने देवाला नमस्कार करून तो प्रसाद काढता येईल. आता जेव्हा चतुर्थी असते तेव्हा आपल्या घरामध्ये लहान मुले देखील असतात आणि मोदक म्हटलं की लहान मुलांना खूप आवडतात. मग अशा वेळेस लहान मुलं ही हट्ट करत असतात मोदकासाठी, तर आपण त्या मुलांना मोदक हे द्यायचे आहे. भरपूर वेळा असे होते की अगदी आपल्या शेजारी पाजारी देखील मुलं असतात आणि ते देखील आरतीसाठी येत असतात आणि ते अगोदरच आपल्याकडे नैवेद्य मागत असतात, तर तुम्ही त्यांना दिलं तर काहीही हरकत नाही, कारण की लहान मुलं ही देवाघरची फुलंच असतात आणि तुम्ही जर त्यांना उलट नैवेद्य दिला, मोदक दिले तर ते मोदक हे गणपती बाप्पापर्यंत नक्की पोहोचतील. त्यामुळे संकोच न बाळगता आपण लहान मुलांना मोदक हे आवर्जून या दिवशी द्यायचे आहे. अगदी आरती झाल्यावर सुद्धा तुम्ही त्यांना मोदक हे आवर्जून द्यावे. तसेच या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी कुणाशीही भांडण तंटे, वादविवाद हे आपल्याला करायचे नाही. अगदी घरामध्ये लहान मुलं असतील किंवा अगदी मोठी माणसं देखील असतील, जावा जावा असतील किंवा सासू सुना असतील तर त्यांनी देखील एकमेकांमध्ये भांडण हे करायचं नाही, कारण की आपल्या घरामध्ये भांडण झालं की घरामध्ये नकारात्मकता देखील पसरत असते आणि त्यानंतर आपण पूजा सेवा करायला बसलो की आपले लक्ष पूजेमध्ये लागत नाही, आपले संपूर्ण लक्ष त्या भांडणाकडेच असते. तसेच आपल्या आसपास असे काही व्यक्ती असतात की ते दुष्कृत्य करतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात.
तर अशा व्यक्तींच्या इथे आपण या दिवशी जेवण चुकूनही करायचं नाही. आपण जर असे केले तर आपण पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे शक्यतो तरी या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आपण आपल्याच घरी जेवण करायचं आहे व उपवास देखील आपल्याच घरी सोडायचा आहे, याची काळजी आपण घ्यायची आहे. आता या दिवशी दारावरती जर कोणी काही मागण्यासाठी आलं तर त्या व्यक्तीला आपण तसंच जाऊ द्यायचं नाही. अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल, पण ती व्यक्ती दारातून तशी जाता कामा नये. पण आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कुणाला या दिवशी द्यायच्या नाही. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मीठ. मीठ हे साक्षात माता लक्ष्मी स्वरूप समजलं जातं, कारण की जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तर तेव्हा मीठ देखील माता लक्ष्मी सोबत होतं. त्यामुळे मीठ या दिवशी आपण कोणालाही द्यायचं नाही. दुसरी वस्तू आहे तर ती म्हणजे धने. धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे मानले जातात. जेव्हा धनत्रयोदशी असते तेव्हा देखील आपण धन्यांची पूजा करत असतो. त्यामुळे या दिवशी आपण आपल्या घरामधून धने हे कोणाला द्यायचे नाही. त्याचसोबत आपण या दिवशी वेलची आणि लवंग देखील कुणालाही द्यायचं नाही, कारण की ते देखील माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तर या वस्तू आपण कुणालाही देऊ नये. आपण जर या वस्तू दिल्या तर आपल्या घरामधील लक्ष्मी माता ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास हा होत असतो. तसेच या दिवशी दही देखील आपण संध्याकाळी व सकाळी देखील कुणालाही देऊ नये. आपण जर ते दिलं तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. आता या दिवशी कुठे काही कार्यक्रम असला, वाढदिवस असो, डोहाळे जेवण असो किंवा कोणताही कार्यक्रम असेल तर त्या ठिकाणी आपण देवांच्या ज्या काही मूर्ती आहे, अगदी भगवान गणेशांची देखील मूर्ती असेल तर ती चुकूनही द्यायची नाही. माता लक्ष्मीची मूर्ती तर चुकूनही देऊ नये. आपण जर असे केले तर आपल्याच घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते. मग तुम्हाला द्यायचंच असेल तर तुम्ही वस्त्र देऊ शकता किंवा इतर काही शोभेच्या वस्तू देऊ शकता, पण आपण चुकूनही या माता लक्ष्मी स्वरूप वस्तू, पूजेच्या वस्तू चुकूनही द्यायच्या नाही. तसेच घड्याळ देखील भेटवस्तू म्हणून देऊ नये, कारण की घड्याळ आपली चांगली वेळ व वाईट वेळ दर्शवत असते. तसेच या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. अगदी काळ्या रंगाच्या बांगड्या असतील, काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील लावायची नाही. मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये आपण या सर्व गोष्टी विसरून जात असतो, पण या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण की जेव्हा आपण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी देखील आपण काळ्या रंगाचे वस्त्र हे चुकूनही परिधान करायचे नाही. तुम्ही हिरव्या, लाल, पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता, सफेद रंगाचे वस्त्र परिधान करू शकता, फक्त काळा रंग या दिवशी आपण वर्ज्य करायचा आहे. तसेच या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आपण एकवीस दुर्वा घ्यायच्या आहे आणि त्या हळदीमध्ये भिजवून घ्यायच्या आहे. ओल्या हळदीमध्ये आपण थोड्याशा बुडवून घ्यायच्या आहे आणि त्या भगवान श्री गणेशांना ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत अर्पण करायचे आहे. अर्पण केल्यानंतर आपली इच्छा मनोकामना देखील तिथे व्यक्त करायची आहे. यामुळे कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होते असे म्हणतात. तसेच बाप्पाला अभिषेक करून झाल्यानंतर त्या अभिषेकमधलं थोडंसं पाणी आपण ग्रहण करायचं आहे, आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. तसेच थोडंसं पाणी घरामध्ये शिंपडावं, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो.
आता या चतुर्थीच्या दिवशी आपण जो काही नैवेद्य बनवणार असाल तर तो नैवेद्य हा सात्विकच असावा. अगदी आपण घरामध्ये काहीही बनवा, फक्त सात्विक नैवेद्य आपण अर्पण करायचा आहे. मग त्यामध्ये तुम्ही पुरणपोळी बनवू शकता, खीरपुरी बनवू शकता, फक्त सात्विक आहार हा आपण या दिवशी बनवायचा आहे. आता या चतुर्थीच्या अगोदरच्या दिवशी देखील आपण कांदा लसूण हा वर्ज्य करायचा आहे. तसेच या दिवशी देखील आपण कांदा लसूण संपूर्णपणे वर्ज्य करावा, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. तसेच या दिवशी मांसाहार देखील करू नये. अगदी तुम्ही बाहेरून मांसाहार करून येत असाल तरी पण आपल्याला पूजेचे पाहिजे त्याचे फळ हे मिळत नाही. आता या दिवशी आपल्याला काही भाज्यांचे सेवन करायचे नाही, तर त्यामध्ये सर्वात पहिली भाजी आहे तर ती म्हणजे वांगी. वांगी व कोबीच्या भाजीचे सेवन आपण या दिवशी चुकूनही करायचे नाही. तसेच मांसाहारासंबंधित काही वस्तू असतील तर त्या वस्तू देखील आपण घरामध्ये चुकूनही आणायच्या नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.